मना मनात राम, चराचरात राम, आता Ayodhyaतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा Ayodhyaचा.
सोहळा Ayodhyaचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आपण रोजच Ayodhyaतील राम मंदिराबद्दलच्या अनेक नवनवीन गोष्टी जाणून घेतोय. तर आज आपण जाणून घेणार आहोत Ayodhyaमध्ये उभारण्यात आलेल्या राम जन्मभूमी मंदिराचं निर्माण करणारे वास्तुविशारद नेमके कोण आहेत यांच्याबद्दल. आज Ayodhyaमध्ये राम मंदिर साकारण्यात येते, मात्र त्याचा नकाशा हा एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्येच वास्तुविशारद चंद्रकांत सोमपुरा यांनी तयार केला होता. भारतामध्ये दोन प्रकारच्या शैलीत मंदिरही बांधली जातात. त्यापैकी एक म्हणजे द्रविड शैली, जी आपल्याला दक्षिण भारतात विशेषतः पाहायला मिळते, तर दुसरी म्हणजे नागर शैली, जी आपल्याला उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर गुजरातमधील सोमपुरा परिवार याच नागर शैलीतील मंदिरं उभारण्यात निष्णात आहे. तर चंद्रकांत सोमपुरा हे याच परिवारातील असून त्यांचे वडील प्रभाकर सोमपुरा यांनी ऐतिहासिक अशा सोमनाथ मंदिराचा आराखडा बनवला होता आणि इतकंच नाही तर त्यांनीच मथुरेचं सुद्धा मंदिर तयार केलेले. त्यामुळे सोमपुरा परिवारातील सगळेच सदस्य हे नागर शैलीतील मंदिर उभारण्यात निपुण आहेत. इतकंच नाही तर देश विदेशात सुद्धा मंदिर बनवण्याचं काम हीच मंडळी करतात. चंद्रकांत सोमपुरा हे नागर शैलीतील मंदिर उभारण्यात अत्यंत निपुण आहेत आणि जपानमधील पुरुषोत्तम स्वामीनारायण मंदिराचा नकाशा सुद्धा चंद्रकांत सोमपुरा यांनीच तयार केला होता. मंदिरात उत्कृष्ट स्थापत्य आणि भव्य स्वरूपात ते उभारणं हे चंद्रकांत सोमपुरा यांचं खास वैशिष्ट्य आहे आणि याच कारणांमुळे त्यांचं नाव आज सर्वोच्च स्थानावर आहे. राम मंदिरासाठी सगळ्यात पहिल्यांदा विश्व हिंदू परिषदेचे अशोक सिंघल हे चंद्रकांत सोमपुरा यांना भेटले होते आणि तेव्हा एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांनी राम मंदिराचा पहिल्यांदा नकाशा हा तयार केला होता आणि हा नकाशा पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये प्रयागराजमध्ये भरवलेल्या कुंभमेळ्यामध्ये झालेल्या संत संमेलनात मंजूर करण्यात आला. तर या भव्य दिव्य अशा राम मंदिराचा आराखडा बनवणाऱ्या वास्तुकला विशारदाची सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे चंद्रकांत सोमपुरा यांच्याकडे वास्तुकलेची कोणतीही अधिकृत अशी डिग्री नाहीये. त्यांनी सगळं हे ज्ञान त्यांच्या वडिलांकडून आत्मसात केलंय आणि तरीही जगभरातून त्यांना आज आमंत्रित केलं जाते. चंद्रकांत सोमपुरा हे एकोणऐंशी वर्षांचे आहेत आणि जगभरात त्यांनी एकशे एकतीस मंदिरं उभारली आहेत. तर या कामामध्ये सध्या चंद्रकांत सोमपुरा यांचा मुलगा त्यांना मदत करतोय. त्यामुळे Ayodhyaत पार पडणाऱ्या राम मंदिर उद्घाटनाच्या सोहळ्याच्या सगळ्याच अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsupp Marathiला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.